तर काय म्हणते ती बजरंग बली आमचं जिथं कुठं पालखी असेल, नुसता फोन आला, आज इथं अमक्या अमक्या ठिकाणी मामाची बकरी येते, तिथं जाणार आणि त्यांचा चॅनल आहे, त्या चॅनलवर दुसरं काही बघायला मिळणार नाही.
हा. हा हा. होय. एकच.
फक्त बाळूमामाची सेवा, मेंढक मेंढरा आणि पालख्या.
हा.
त्यांना देवाने काय दिलं ते त्यांची त्यांना माहित.
खराय बाबा.
का तर या देवानं उपकार कोणाचं ठेवलं नाही. तर
अजिबात नाही तर.
देवाच्या दारातली गेलेली चांदी जर तीन महिन्यानं मिळत असेल वापस, ती बी फोन करून, तर मग त्या देवात किती दम असेल आणि किती ताकद असेल.
हा.
अरे भल्या माणसा, अरे तू वेडा का खुळा, अरे देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा, अरे देवा पुढे माणूस पाला पाचोळा, देवा पुढे माणूस पाला पाचोळा. कामाचा छंद लागू दे ना.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन, सर्व कार्यक्रम रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा.